घनफळ आणि काय? पृष्ठफळ व घनफळ. ओके, चला, इयत्ता आठवीमध्ये इयत्ता आठवीचं प्रकरण आहे बघा, पृष्ठफळ व घनफळ. हा, यामध्ये पृष्ठफळ व घनफळ म्हणल्यानंतर काय नेमकं सर्वसाधारणपणे या ठिकाणी एखादा इष्टिकेची चित्र दिलेली असेल, इष्टिकाची ती चित्र तुम्ही वारंवार काढता, सर्व सोपं आहे ते काढणं. ओके, तुम्हाला सर्वांना इथे तुम्ही बघितल्यानंतर मग या प्रत्येक आकृतीला जे आहे, या प्रत्येक आकृतीला जवळपास तुम्ही जर बघितलं, आपण एखादा खोका घेतला, बॉक्स घेतला, तर जवळपास या स्वरूपामध्ये आहे ती. म्हणजे हिला काय आहे, एक दोन भाग आहेत. ठीक आहे, इकडचे इकडचे भाग आहे, इकडचे इकडचे भाग आहे, जवळपास याला तीन भाग आहेत. म्हणजे हिला काय आहे, या ठिकाणी लांबी बी आहे, थोडी उंची बी आहे आणि रुंदी बी आहे. ठीक आहे, ही ही एक प्रकारची काय आहे, इष्टिकाची ती. मग या स्वरूपामध्ये आपला एखादी जागा दिली असेल, मग त्या जागेचं आपलं काय काढायचं, समजा आपलं घनफळ काढायला सांगितलं जातं. मग घनफळ काढायचं म्हटल्यानंतर मग त्या जागेचं म्हणजे आपलं लांबीला किती आहे ती जागा, रुंदीला किती आहे, हे आपलं बघावं लागतं. आता हे कोणत्या संदर्भात येतं, जवळपास म्हणजे जे बांधकाम करणारे जे ठेकेदार असतात किंवा जे इंजिनियर असतात त्यांच्यासाठी हे सूत्र जास्तीचं लागू पडत असतं. कारण की त्यांनी बांधकाम केलं तर मग लांबी किती आहे त्याची, उंची किती आहे त्याची, रुंदी किती आहे त्याची, या सर्व बाबतीत जे आहे ते इंजिनिअरिंगसाठी हे सर्वात महत्त्वाचं प्रकरण आहे. तर मी या ठिकाणी गणित दिलंय, आपण ते गणित समजून घ्यायचं. काय सांगितलं की एका खोक्याची लांबी 20 सेंटीमीटर, रुंदी 10.5 सेंटीमीटर व उंची 8 सेंटीमीटर असल्यास त्याचे घनफळ काढा. मग घनफळ काढायचं म्हणजे या जवळपास या सर्व खोक्याची जी आहे या ठिकाणी उंची असेल, लांबी असेल, अशी रुंदी असेल, या सर्वांचं आपलं काय करायचं, सर्वांचं कॅल्क्युलेशन करायचं. या ठिकाणी जे दिलेलं असतं गणितामध्ये ते आपण एकदा मांडून घ्यायचं. मांडल्यानंतर मग आपण सूत्र ठेवलं की ते सहज सोपं जाते. मग लांबी दिली होती आपले 20 सेंटीमीटर, या ठिकाणी लांबीला आपण एल म्हणतो इंग्रजीमध्ये, लेंथ म्हणजे लांबी. या ठिकाणी रुंदी आहे 10.5 सेंटीमीटर, रुंदीला ब्रॉड असं म्हणतो. त्यानंतर उंचीला आपण 8 सेंटीमीटर आहे, तिला एच असं इंग्रजीमध्ये आपण म्हणत असतो. म्हणजे याचं सूत्र जर घ्यायचं झालं, समजून घ्या या ठिकाणी या इंग्रजीमध्ये जर सूत्र झालं घनफळ जर म्हटलं तुम्हाला घनफळ काढा असं जर म्हटलं, घनफळ जर असं जर म्हटलं तर मग या ठिकाणी एल गुणिला बी गुणिला एच, ठीक आहे, असंही आपण या ठिकाणी मांडू शकतो. तर मग हे आपण एकदा मांडून घ्यायचं. मांडून घेतल्यानंतर या ठिकाणी घनफळाचं सूत्र आपल्या एकदा पाठ असणं गरजेचं. मग घनफळाचं सूत्र काय? लांबी गुणिला रुंदी उंची. हे असं दिल्यानंतर आपल्या या ठिकाणी आपण लांबी मांडली, रुंदी मांडली, उंची मांडली, ती या ठिकाणी लिहून घ्यायची. लांबी आणली या ठिकाणी 20 सेंटीमीटर, या ठिकाणी रुंदी 10.5 आणि उंची 8 सेंटीमीटर. आणि मग याच्या सर्वांच्या मधामध्ये काय चिन्ह आहे? गुणाकाराचं चिन्ह आहे. मग या गुणाकाराचं चिन्ह असल्या कारणानं या सगळ्याचा गुणाकार करायचा. गुणाकार केल्यानंतर किती आला तो गुणाकार? 1680 सेंटीमीटर. हे जे आहे तर ह्या गणिताचं काय आलंय? घनफळ आलेलं कुठे?
आहे.